सासू सुनेचं नातं खास होण्यासाठी दोघींनीही प्रयत्न करावे लागतात, पण काही ठिकाणी फक्त सुनेकडूनच अपेक्षा ठेवल्या जातात. सासूला खुश ठेवण्यासाठी जेवढे प्रयत्न सून करते ना, तेवढेच प्रयत्न सासूने सुनेलाही खुश ठेवण्यासाठी केले पाहिजे. सासू सुनेचं जर नातं भक्कम आणि मजबूत ठेवायचं असेल ना, तर दोघींनीही प्रयत्न केले पाहिजेत. पण काही ठिकाणी काय असतं ना, फक्त सूनच आपल्या कुटुंबाला आनंदित ठेवण्यासाठी, आपल्या सासूला आनंदित ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करते आणि त्या ठिकाणच्या सासवाही आपल्या सुनेवर खूप अपेक्षा ठेवतात. सुननं असं वागलं पाहिजे, सुननं तसं केलं पाहिजे. बरोबर आहे, सुनेनं सासूची सेवा केलीच पाहिजे, सुनेनं तसं वागलंच पाहिजे, कारण तिनं तिच्या नवऱ्याला म्हणजे सुनेच्या नवऱ्याला म्हणजे त्या सासूच्या लेकाला लहानाचं मोठं करताना खूप प्रयत्न केलेले आहेत. सासूनं सगळं लेका लेकरांसाठीच केलेलं असतं, हेही बरोबर आहे. पण तुमच्या घरात आलेली जी सून आहे ना, तिचं पण तरुणपण जर तुम्ही भांडण तंटे करून वाया घालवलं तर तिनं काय म्हातारपणी तुमच्यासारख्या वयात खुश राहायचं का? आणि तुम्ही ज्या वेळेला तुमच्या सुनेच्या वयाचे होते त्या वेळेला तुमच्या पण नवऱ्याकडून अपेक्षा होत्या, तुमचा पण नवरा तुमच्या मनासारखा वागत असेल. बरं ठीक आहे, तुम्ही तुमच्या सासूकडून भरपूर सासरवास भोगला असेल, पण त्यावेळेचा काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. ही सासवांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि हा, नाण्याला दोन बाजूही असतात. एखाद्या कुटुंबात सासू खूप समजदार असते, पण त्या कुटुंबातली सून उर्मट असते, लाडावलेली असते. तर अशा सुनेनी आपण माहेरी नाहूत ह्याची जाणीव ठेवणंही खूप गरजेचं आहे. कारण कसं असतं, संसार हा दोन चाकांचा गाडा असतो. संसार हा दोन चाकांचा गाडा असतो आणि तो नवरा बायकोनी समान ओढला तर ती सोपं जातं ओढायला. नवरा बायकोनी समान ओढला तरच तो सोपा जातो ओढायला, नाहीतर मग काय होतं, एक चाक मागं एक चाक पुढं म्हणलं तर ती कुई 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 करून चाक मोडून पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगते. आणि कुटुंबातले बाकीचे कसे बी असू देत, पण कुटुंबामध्ये जर सासू समजदार असेल तर ती कुटुंब लवकर तुटत नाही. मग एखाद्या वेळा नवरा बेवडा खावडा बी असू द्या, पण सासू जर सुनेला आधार देणारी असेल तर ती कुटुंब लवकर तुटत नाही. कारण कसं असतं, वेळोवेळी त्या सुनेला त्रास व्हायला तर सासू जाऊन आपल्या प्रेमानं आईसारखा मायेचा हात फिरवला की सून सगळ्या संकटाला तोंड द्यायला तयार होते. पण घरात सासूच जर व्यवस्थित नसेल, लेकाला चाड्या चुगल्या सांगून संसार तोडणारी असेल, स्वतः सुनेला सारखं कुरकुर करणारी असेल, तर मला सांगा त्या सुनेनं कुणाच्या जीवावर राहायचं? कारण नवऱ्याच्या जीवावर राहावं तर सासू तिथं भांडणं लावायलेली असते आणि सासूच्या जीवावर तर राहणं शक्य नाही, कारण सासूच जर घरात आगाव असेल तर. म्हणून मी पहिला शब्द काय होता की जर सासू सुनेचं नातं भक्कम टिकवायचं असेल तर त्यासाठी प्रयत्न दोघींनीही केले पाहिजे, सासूनेही आणि सुनेनेही.